नमस्कार. क्रांतीवीर दत्ताजीराव पाटील माध्यमिक व उच्च माध्यमिक विद्यालय प्रकाशनगर सोनी या विद्यालयामध्ये अध्ययन अध्यापन प्रक्रिया कशी चालते या संदर्भात कुमारी संस्कृती पाटील ही आपला या मुलाखतीतून अभिप्राय देते. तिच्यासाठी मी पहिला प्रश्न विचारतो की विद्यालयामध्ये जे सर्व शिक्षक आहेत त्यांचं नियमितपणे अध्यापन सुरू आहे, ते अध्यापन बाळ तुला कसं वाटतं?
आम्हाला सर्व धडे किंवा कविता अगदी मनापासून शिकवल्या जातात. आम्हाला सर्व धडे समजतात आणि जास्त कळण्यासाठी आम्हाला जे लॅब वगैरे उपलब्ध करून दिले आहेत तिथेही आम्हाला अध्ययन शिकवलं जातं. त्याप्रमाणे समानतेनुसार नाही तर क्षमतेनुसार आम्हाला शिकवले जाते.
ठीक आहे. तुमचे जे पेपर घेतले जातात मग ते वर्षभरामध्ये चाचणी असेल, बायोलॉजीचे पेपर असतील किंवा आपल्या शाळेने पेपर घेतले असतील, त्याचं जे आम्ही सर्व शिक्षक मूल्यमापन करतो त्या मूल्यमापनाबद्दल तुमचं मत काय आहे?
सर्वांना समान प्रकारे गुणदान दिले जाते. कुणावरही अन्याय होत नाही व प्रत्येकाच्या क्षमतेनुसार त्याला गुणदान दिले जाते.
अरे वा, छान. पुढचा एक प्रश्न असा आहे की आपल्या विद्यालयामध्ये जे वेगवेगळे उपक्रम राबवले जातात, मग वक्तृत्व स्पर्धा असेल, चित्रकला स्पर्धा असतील, एखादी चित्रभेट असेल किंवा सांस्कृतिक कार्यक्रम असेल, सहल असेल, व्याख्यान असतील, असे अनेक उपक्रम सुरू आहेत. या सर्व उपक्रमाचा तुम्हाला काय फायदा होतो आणि त्याच्याबद्दल तुमचं मत काय आहे?
अशा सर्व कार्यक्रमांचे आयोजन केल्यामुळे आमच्या कलागुणांचा विकास होतो आणि तसेच जे विद्यार्थी आपले कला किंवा हे सादर करू शकत नाहीत किंवा आपल्या कलागुणांचा विकास करू शकत नाहीत अशा विद्यार्थ्यांचाही विकास होऊ शकतो.
छान. पुढचा एक प्रश्न आहे की आपल्या विद्यालयामध्ये ज्या वेगवेगळ्या भौतिक सुविधा उपलब्ध आहेत, मग शुद्ध पाणी असेल, स्वच्छतागृह असेल, वर्गखोल्या असतील, डिजिटल क्लासरूम आहे आपल्या प्रत्येक वर्गामध्ये. आता तूर्तच गेल्या वर्षी आपण वाहतुकीची सोय सुद्धा बसच्या माध्यमातून केलेली आहे. याबाबत तुमच्या सर्व विद्यार्थ्यांच्या वतीने काय वाटतं की काय मत आहे विद्यार्थ्यांचं?
खरं तर आमची शाळा खूप प्रशस्त अशा इमारतीपासून बनलेली आहे. तसेच आमच्या वर्गखोल्या खूपही मोठ्या आणि हवेशीर आहेत व आमच्या वाहतुकीच्या सेवांमुळे लांबून येणाऱ्या विद्यार्थ्यांना खूपच मदत झालेली आहे शाळेला येण्यासाठी.
हवेशीर आहे.
तसेच स्वच्छतागृह वगैरे खूप स्वच्छ असतात आमचे. शुद्ध पाणीही खूपच योग्य प्रकारे वापर केला जातो त्या सर्व सुविधांचा.
म्हणजे चांगली गोष्ट आहे की सर्व विद्यार्थी या आपल्या शाळेवरती अगदी खुश आहेत, आनंद आहे.
खुश आहे.
ठीक आहे, धन्यवाद इथं चांगली प्रतिक्रिया दिल्याबद्दल धन्यवाद.